मॉन्सून संपण्याच्या वाटेवर आहे आणि यातच वन्यप्रेमींसाठी एक आनंदाची बाब आहे, कारण पावसाळ्यात साधारणतः 3 महिने जंगलातील कोर झोन टुरिस्ट करिता बंद असतात, तर बफर झोनमधूनच प्रवेश करता येतं. मात्र 3 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर जंगलातील कोर झोनचे द्वार 1 ऑक्टोबरपासून उघडले आहेत आणि त्यातच संधीचा फायदा घेत आमची सवारी निघाली आहे पेंच व्याघ्र प्रकल्पात. हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं lokmatमध्ये आणि तुम्हा सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. 3 महिन्यापर्यंत मॉन्सूनमुळे जे कोर झोन म्हणजे जंगल सफारीचं कोर झोन जे बंद होतं ते आता उघडलेलं आहे. त्याचे संपूर्ण गेट उघडलेले आहे. त्यामुळे स्पेशली जंगल लव्हर्ससाठी अर्थातच वन्यप्रेमींसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. सध्या आम्ही आहोत पेंचच्या सिलेरिया गेटमध्ये आणि आत्ता आम्ही निघणार आहोत जंगल सफारीसाठी. मग वाट कसली बघत आहे, चलायचं. पेंच व्याघ्र प्रकल्प नाम तो सुना ही होगा, कारण जगातल्या कानाकोपऱ्यात हे नाव अगदी प्रसिद्ध आहे बरं का. 1975 साली महाराष्ट्र शासनाने हे राष्ट्रीय उद्यान घोषित केले आणि फेब्रुवारी 1919 मध्ये याला व्याघ्र प्रकल्पाचा अधिकृत दर्जा मिळाला. पेंच व्याघ्र प्रकल्पात वन्यजीव वास्तव्य असून जणू निसर्गाने वन्यजीव वारसाच बहाल केला आहे. हिरवीगार उंचच उंच असे वृक्ष, त्यासोबतच मिश्र प्रकारची झाडे आणि त्यावरून वाहणारा अगदी पोल्युशन फ्री असा थंडागार वारा मन अगदी प्रसन्न करून देतो. जैवविविधतेने समृद्ध असलेला पेंच राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्प 257.26 चौरस किलोमीटर क्षेत्रात विस्तारला आहे. या प्रकल्पात वाघ, चित्ता, तरस, कोल्हा, सांबर, जंगली मांजर, जंगली कुत्रा, हरणं, गवे, नीलगाई, चारशिंग असलेले काळवीट, अस्वल, घुबड यासारखे प्राणी पाहायला भेटतात. आणि एक दोन नव्हे तर जवळजवळ 250 प्रजातींचे पक्षी येथे आढळतात. या पक्षी व प्राण्यांचे दर्शन होणे म्हणजे पर्यटकांसाठी एक आनंदाचाच क्षण असतो. त्यातच खास वाघाला पाहण्यासाठी घनदाट जंगलातून जात असलेल्या पर्यटकांसमोर अचानक वाघोबा आला की जणू चेरी ऑन the top असाच मोमेंट असतो.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरचा हा व्याघ्र प्रकल्प जैवविविधतेने संपन्न प्रदेश आहे. पेंचची ओळख येथे वास्तव्यास असणाऱ्या गोंड आणि भिल्ल आदिवासींमुळे सुद्धा आहे. पळसाच्या पानापासून तयार करण्यात येणारी पत्रावळ आणि द्रोण बनविण्याचे त्यांचे कौशल्य शिकण्यासारखे आहे. एवढेच नाही तर या आदिवासी समाजाची जीवन जगण्याची परंपरा देखील अनोखी आहे. बरं नागपूरकरांनो, तुमची तहान भागविणारी नदी देखील याच परिसरातून जाते बरं का? मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यातून वाहणारी कन्हान नदीची उपनदी म्हणजेच पेंच नदी. या राखीव क्षेत्रातून उत्तर दक्षिण वाहणाऱ्या जीवनदायिनी पेंच नदीचे नाव या व्याघ्र प्रकल्पाला देण्यात आले आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या संयुक्त प्रयत्नातून पेंच प्रकल्प साकारण्यात आला. पेंच व्याघ्र प्रकल्प पेंच नदीमुळे पूर्व पेंच आणि पश्चिम पेंच अशा दोन भागात विभागला गेला आहे. त्यातच नदीवर तोतलाडोह व खैरी येथे धरणे बांधण्यात आली. तोतलाडोह हे धरण जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण आहे. हे धरण उंचीच्या बाबतीतही महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक आहे. सोबतच हे धरण पेंच नदीच्या जलविद्युत प्रकल्पाचा एक मोठा भाग आहे. या परिसरात आल्यावर अतिशय रिफ्रेशिंग असं वाटतं. येथील दृश्य अतिशय मनमोहक आहेत आणि मनात कायमचे घर करून जाणारी आहेत. तर मित्रांनो, पेंच व्याघ्र प्रकल्पातील ही मनमोहक दृश्य बघून आता तुम्हालाही येथे व्हिजिट करण्याचा मोह आवरला नसेल, हो ना? सो नो वरीज. आता ऐकूयात इन्फॉर्मेशन पेंच व्हिजिटबद्दलची. पेंच व्याघ्र प्रकल्पातील सिल्लारी, खुर्सापार, चोरबाहुली, खुबाळा ही कोर झोन आणि कोलितमारा, सुरवानी, पवनी ही बफर झोनमधील पर्यटन गेट 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर 2021 पर्यंत ऑफलाईन पद्धतीनं गेटवरील वाहन क्षमतेच्या मर्यादेत पर्यटनाकरिता उपलब्ध राहणार आहे. तर अशा या निसर्गाच्या सानिध्यात आले की वाटतं की ही सफारी कधीच संपू नये. आमच्या या जंगल सफारीमध्ये आम्हाला साथ देणारे पेंच व्याघ्र प्रकल्पातील मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक डॉक्टर रविकिरण गोवेकर आणि सोबतच सहाय्यक वनसंरक्षक अतुल देवकर यांनी आम्हाला उत्तम मार्गदर्शन केलं. अशा या प्रकल्पात दिलेली भेट कायमच स्मरणात राहील. मात्र आपल्यालाच येथे कायमचे राहता आले तर, असा विचारही मनात वारंवार येतो. पण नियम तो नियमच. जंगल सफारीची वेळ संपली, पण लवकरच पेंचला पुन्हा व्हिजिट देऊ अशी स्वतःला प्रॉमिस करत अखेर नागपूरला परतीच्या प्रवासाची सुरुवात केली.
पण आपली भेट पुन्हा होणार आहे बरं का, अशाच एका नव्या निसर्गाच्या सानिध्यात. तेव्हा तुम्ही पाहत रहा lokmat.